ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर पहा काय म्हणले गृहराज्यमंत्री योगेश कदम. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यातील महायुती सरकारचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सादर केला. या अर्थसंकल्पानंतर राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अर्थसंकल्पावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले गृहराज्यमंत्री योगेश कदम.
महाराष्ट्राचा विकासाचा गाडा पुढे घेऊन जाण्याकरता माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आज अर्थसंकल्प मांडला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आमचं महायुती सरकार काम करत असताना विरोधकांकडनं जी टीका होत होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्यामुळे महाराष्ट्र हा आर्थिक डबघाईला जाईल, महाराष्ट्रामध्ये फायनान्शियल डेफिसिट पाहायला मिळेल किंवा आर्थिक तूट महाराष्ट्राची होईल, परंतु आजचा अर्थसंकल्प पाहता आपल्याला बरोबर ह्याच्या विरुद्ध म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आजचा अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे. उद्योगाच्या दृष्टीने देखील आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टीने आजचा अर्थसंकल्प हा महत्त्वाचा आहे. बाह्य गुंतवणूक जी राज्यामध्ये आलेली आहे, आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त FDIची इन्व्हेस्टमेंट म्हणजे FDI हे आज महाराष्ट्रामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळते. आपला सर्वांना कल्पना आहे की दावोसमध्ये जे तिथे दावोसमध्ये झालेली महाराष्ट्रामध्ये आलेली इन्व्हेस्टमेंट ती पाहता देखील जवळपास 16 लाख तिथे आपण रोजगाराची निर्मिती आपण करू शकणार आहोत. एकंदरीत शेतीविषयक देखील अर्थसंकल्प आजचा हा दृढ दृढ अर्थसंकल्प पाहायला मिळतोय. उद्योगामध्ये तर भरारी आहेच, परंतु शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी देखील अतिशय महत्त्वाचा आजचा हा अर्थसंकल्प ठरेल. विशेषतः मी ग्रामविकासचा राज्यमंत्री म्हणून देखील माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं मनापासून आभार मानतो. माननीय पंतप्रधान मोदयांची असलेली अतिशय महत्त्वाकांक्षी त्यांचा प्रकल्प म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 20 लाख घरं बांधण्याचा आपण निश्चय केलेला आहे. या 20 लाखापैकी जवळपास 19 लाख घरांना मंजुरी मिळालेली आहे. या 19 लाखपैकी जवळपास 14 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता हा त्यांच्या अकाउंटला जमा देखील झालेला आहे. देशामधलं महाराष्ट्र हे सर्वात पहिलं राज्य आहे इतकं मोठं टार्गेट पूर्ण करण्याचं. एकंदरीत आपल्या कोकणासाठी देखील याच्यामध्ये निधी उपलब्ध करून दिला गेलेला आहे. मुंबई बँगलोर हायवे आपल्या सर्वांना कल्पना आहे की मुंबई गोवा हायवेवर आता जवळपास पूर्ण होत आलेला आहे. त्याला जोडूनच आता आपल्याला मुंबई बँगलोर हायवे हा देखील होणार आहे, जो जसा समृद्धीच्या आधारे हा हायवे होणार आहे आणि या हायवे करता देखील आपल्या सरकारने तिथे आर्थिक तरतूद केलेली आहे. लवकरच मुंबई गोवा हायवे हा मुंबई बँगलोर हायवे ज्यावेळेला तयार होईल समृद्धीच्या आधारावरती, ग्रीनफील्ड रोड आपण त्याला म्हणतोय. आणि नक्कीच जसं समृद्धी हायवे तयार झाल्याच्या नंतर त्या परिक्षेत्रामध्ये उद्योग यायला सुरुवात झाली, त्याच धर्तीवरती ज्यावेळेला हा हायवे पूर्ण होईल त्यावेळेला इथे देखील इथे आर्थिक आणि उद्योगाच्या दृष्टीने इथे भरारी येईल असा आमचा विश्वास आहे.
राज्याचे वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर सत्ताधारी पक्षातील नेते मंडळी, मंत्री व विरोधी नेत्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या संदर्भात राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील अर्थसंकल्पावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.